आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
प्रभाग क्रमांक 20 मधील नगरसेविका सौ स्वातीताई पारधी फंडातून 10 लाख रुपयांचा निधी मंजूर. मंजूर गटारीचे उद्घाटन स्थानिक नागरिकांच्या हस्ते. मिरज येथे प्रभाग क्रमांक 20 मध्ये एकता कॉलनी येथे नगरसेविका स्वातीताई पारधी यांच्या स्थानिक फंडातून 10 लाख रुपये निधी मंजूर करून गटारी उद्घाटन स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. 4 वर्षे झाले ते सांडपाणी होण्यासाठी या नागरिकांना खूप समस्या होत्या. आज गटाराचं उद्घाटन करण्यात आलं. नागरिक यांनी समाधान व्यक्त केलं व आभार मानले. आले उपस्थित राजूभैया शेख कांबळे आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सर्वांचे मनापासून आभार माननीय नगरसेविका सौ स्वाती सुरेश पारधी यांनी केले. मिरज प्रतिनिधी सचिन कांबळे.
मध्ये एकता कॉलनी येथे माझ्या स्थानिक फंडातून आज 10 लाख रुपये मंजूर करून आज गटारीचं उद्घाटन होत आहे. इथल्या नागरिकांच्या खूप समस्या होत्या. सांडपाण्याचं निचरवण्यासाठी यांना पर्यायी कुठलंच व्यवस्था नव्हती. त्यामुळं आज इथं गटार मंजूर झालं आणि आज त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे स्थानिक नागरिकांच्या हस्ते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.